हॅलो नमस्कार मित्रांनो, कशात तुम्ही? मजेत ना? तर मित्रांनो मी महेश भानसे आपले मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो आज आलो आहे महायुतीचा मेळावा आहे मंडणगडमध्ये. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता की इकडे सगळं अ, महायुतीचा म्हणजे गावामध्ये जो राजकारण चालतो त्या फक्त मनामध्ये त्यांच्या प्रत्येकाच्या भावना असतात, परंतु इथे तुम्हाला पाहायला मिळेल की सगळे अ, पक्ष एकत्र येऊन अ, आज अ, एका व्यासपीठावर बघण्यासारखी अ, सगळे ग्रामस्थ वगैरे गाव खेडेगावातून आलेले आहेत आणि एका व्यासपीठावरती सगळेजण पक्षाचे लोक आहेत. मग गावामध्ये राजकारण कशासाठी? मंडणगड तालुक्यामध्ये प्रथमच अ, महायुतीचा मेळावा आयोजित केलेला आहे आणि या मेळाव्यासाठी अ, रायगड रत्नागिरी रायगड रत्नागिरी जिल्ह्याचे अ, खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांचं आगमन होणार आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित खेडेगावातील वाडीवाडीतील ग्रामस्थ या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले आहेत. तर मित्रांनो आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. खूप वेगळ्या पद्धतीचा हा कार्यक्रम आहे. पहिल्यांदाच महायुतीचा कार्यक्रम असा मंडणगडमध्ये भव्य दिव्य असा कार्यक्रम सोहळा पार पडणार आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. मित्रांनो कार्यक्रमाला आता थोड्याच वेळात सुरुवात होणार आहे. तर पाहू शकता पाठीमागे किती पब्लिक आलेली आहे, किती गर्दी झालेली आहे. आणि आता थोड्याच वेळात एका अवघी दहा ते पंधरा मिनिटामध्ये खासदार साहेब या ठिकाणी अ, येणार आहेत. अ, मन दापोली मंडणगड अ, तालुक्याचे आमदार अ, स- योगेशदादा कदम यांचेसुद्धा आगमन होणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच पहा. चला तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता की बघा किती पूर्ण गर्दी झालेली आहे. आत्ता सुरुवातच आहे, काही कालावधीमध्ये आता थोडक्यात अ, पा पाहुण्यांचे आगमन होणार आहे. तरी मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा.
हात वर करून घोषणा द्यायच्या. भारत माता की जय, वंदे वंदे. भाजपा, राष्ट्रवादी, शिवसेना व इतर घटक पक्ष महायुतीच्या उमेदवार सन्माननीय खासदार सुनीलजी तटकरे यांच्या प्रचारार्थ ही प्रचारसभा आयोजित करण्यात आली आहे. या सभेत उपस्थित
या ठिकाणी सन्मान्य रत्नागिरी जिल्हा पालकमंत्री सन्मान्य उदयजी सामंत साहेबांचं तसेच कार्यसम्राट आमदार योगेशदादा कदम साहेब यांचं देखील आगमन झालेलं आहे. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं. तसेच सन्मान्य माजी पर्यावरण मंत्री आणि शिवसेनेचे नेते रामदासभाई कदम साहेबांचं देखील आगमन झालेलं आहे. तसेच या महायुतीचे कोकणचे भाग्यविधाते आणि लोकप्रिय उमेदवार सन्मान्य तटकरे साहेबांचं देखील आगमन झालेलं आहे. सर्वांनी या मान्यवरांचं टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. सन्मान्य तटकरे साहेब, रामदासभाई कदम साहेब, सन्मान्य सामंत साहेब तसेच योगेशदादा कदम साहेब,
हॅलो, सन्माननीय खासदार सुनीलजी तटकरे तसेच या विभागाचे दापोली लोकसभा मतदारसंघाचे आमदार सन्माननीय योगेशदादाजी कदम, या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय उदयजी सामंत, तसेच व्यासपीठावरील सर्व मान्यवर, मला पाच मिनिटं दिले, सर्व वक्ते इथे हजर आहेत. मी थोड्याच ह्याच्यात व्यक्त होऊन मी माझं दोन शब्द मनोगत व्यक्त करतो. बऱ्याचशा वक्त्यांची भाषणं झाली आहेत, आपण सर्वांचं ऐकलेलं आहे. मी फक्त मोदी सरकार का पाहिजे यावरच दोन शब्दात आपल्यासमोर व्यक्त होतो. या भारताची संस्कृती वैभव टिकवण्यासाठी, आतंकवाद मुक्त करण्यासाठी, नक्षलवाद मुक्त करण्यासाठी, सशक्त भारत बनवण्यासाठी, विकसित भारतासाठी, उत्तम आरोग्य व्यवस्थेसाठी आणि सुरक्षित राष्ट्र घडवण्यासाठी, अंत्योदयासाठी आणि आत्मनिर्भर भारत बनवण्यासाठी आपल्याला मोदी सरकार आवश्यक आहे.
सन्मान्य सुनीलजी तटकरे साहेब तसेच या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्मान्य उदयजी सामंत साहेब, माजी पर्यावरण मंत्री आणि शिवसेनेचे बुलंद आवाज सन्मान्य रामदासभाई कदम साहेब, तसेच या तालुक्यात या विधानसभेचे कार्यसम्राट आमदार योगेशदादा कदम साहेब, तसेच माजी आमदार सन्मान्य सूर्यकांतजी दळवी साहेब, केदारजी साठे साहेब, मी प्रकाश शिगवण साहेब, भाईसाहेब कोष्टुरे, रमेश दळवी साहेब, संदीपजी राजपुरे साहेब, आदितजी मरशेंडे साहेब,
अरे बापा,
सर्वांनी टाळ्यांच्या गजरात आपण मान्यवरांचं स्वागत करूया.
मी सन्मान्य आरपीआयचे राज्याचे सरचिटणीस जिल्हा.
म्हणून रामदास भाई मगाच्या म्हणण्याचा माझा मतितार्थ आपण वेगळ्या अर्थाने घेऊ नका. करोनासारखं महामारीचं संकट आलं, सबंध देशभरामध्ये, जगभरामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या मतदारसंघामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये, त्यावेळेला आपापल्या मतदारसंघामध्ये आणि किंवा मुंबईला असेल आपण सर्वांना बंदिस्त घरामध्ये राहावं लागलं होतं. त्या करोनाच्या संकटाच्या कालावधीमध्ये आपल्यासाठी कोण आलं? व्यासपीठावरती बसलेले सगळे झाले, आपले आमदार साहेब असतील, ज्येष्ठ नेते असतील, तुम्ही केदारचे असाल, आम्ही असू. निसर्ग चक्रीवादळाचा तडाखा जे कोरोना असताना त्यावेळेला बसला, तुमचा आणि माझा दापोली, मंडणगड, श्रीवर्धन पासून ते संबंध रायगड किल्ल्याची किनारपट्टी पूर्णपणाने उद्ध्वस्त झाली. चोवीस तासाच्या आत आपण सगळेजण आपापल्या ठिकाणी त्या ठिकाणी गेलो. महापुराचं भयंकर संकट आलं महाडच्या परिसरामध्ये, दोनशे लोकांना त्या ठिकाणी प्राण गमवावे लागले. या कुठल्याही आपत्तीच्या कालावधीमध्ये अनंत गीते आले नाही. भाई, मला दुर्दैव एवढ्यासाठीच वाटलं की परवा त्यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला की करोनाच्या वेळेला तुम्ही कुठं होता, निसर्ग चक्रीवादळाच्या वेळेला तुम्ही कुठं होता, महापुराच्या संकटात तुम्ही कुठं होता. आपापल्या मतदारसंघामध्ये आमदारांनी दाखवलं. मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी, अजितदादा या सर्वांची साथ मिळाली आणि आता चित्र खूप मोठ्या प्रमाणात बदलतंय. सागरी महामार्ग एकेकाळी बॅरिस्टर अंतुले साहेबांनी स्वप्न बघितलं, ट्रान्स हार्बर लिंक म्हणजे शिवडी न्हावा अटल सेतू या देशामध्ये पहिलं सुरू करण्याचं काम वीस पंचवीस वर्षापूर्वी झालं. या देशाचे पंतप्रधान झाले, जपानचे पंतप्रधान शेबे यांच्याशी जवळीक त्यांची मैत्री होती, त्यांना देशामध्ये आणलं, शून्य टक्के दराने जायकाचं कर्ज उपलब्ध करून दिलं. एकनाथरावांच्याकडे त्यावेळेला ते खातं होतं आणि या देशातला सर्वाधिक लांबीचा एकवीस किलोमीटर लांबीचा पूल कोकणाच्या प्रवेशाचं महाद्वार त्या ठिकाणी खुलं झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. तोच करंजा ते रेवस साळाव पलीकडचा आगरदांडा ते तुरमाडी असेल, बागमांडला ते बाणकोट असेल, केळशीचा असेल, अंदरलाचा असेल, ही सगळी जी काय पुलाची बांधकामं आहेत आज या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी घेतली गेली. तुम्ही माहिती आहे, पर्यावरण खात्याचे मंत्री होता, पर्यावरण खात्याचा निधी फक्त काही विशिष्ट कामाच्यासाठी होत होता, पण हे माणूस माहिती आहे पर्यावरण खात्याचा निधी गावागावातल्या तलावासाठी देण्याचं काम सुद्धा भाईंनी त्या ठिकाणी केलं आणि कोट्यावधी रुपयाचा निधी जी गावातली गाव तलावा कदाचित शिवकालीन असतील त्या तलावाची दुरुस्ती करणं, पाण्याचा साठा पूर्ववत करणं अशी कल्पकता दाखवणारं नेतृत्व आपल्या सगळ्या परिसरामध्ये आहे आणि तीच्यासाठी न झालेलं काम आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतं. सरकार पक्षाबद्दल सोबत त्या ठिकाणी बसलो. या वेळेला देशामध्ये एनडीएचं सरकार येणार, अशा वेळेला या सगळ्या नेते मंडळीच्या माध्यमातून आणि आपल्यामुळे महायुतीचा खासदार म्हणून ज्याला दिल्ली जाईल त्याला केंद्र सरकारची असंख्य योजना जे आज आणण्याचं नवीन नवीन कल्पना केंद्रामध्ये दाखवलं जात आहेत. महिलांच्यासाठी नमो नारी शक्ती अभियान भारत सरकारचं आहे, राज्याचं मुख्यमंत्री नारी शक्ती अभियान त्या ठिकाणी आहे. चौथं धोरण आदित्यने त्या ठिकाणी मांडलंय. मुलगी जन्माला आली की पाच हजार, पहिलीत गेली की सात हजार, सातवीला गेली की आठ हजार, अठरा वर्ष पूर्ण होते त्यावेळेला एक लाख पाच हजार तिच्या खात्यात जमा देण्याचा निर्णय शिंदेच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी या सरकारने घेतला. याचा लाभ दोन हजार तेवीस सालापासून माझ्या सगळ्या महिला भगिनी मिळाला आहे. सर्व धर्मीय महिला भगिनींच्यासाठी ती योजना आहे. दोन मुलींच्या पर्यंत ते सीमित आहे. बचत गटाचा निधी, फिरता निधी दुप्पट केला. अंगणवाडी सेविका, सी आर सी आर पी असेल, बालवाडी सेविका असतील, आशा सेविका असतील, पोलीस पाटलांचं मानधन असेल, सगळं काही आपल्या सरकारच्या माध्यमातून वाढलं गेलं. माझ्या सांगण्याचा मतीचा अर्थ असा आहे की लोकांच्यासाठी कल्याणकारी काम करणारं केंद्र आणि राज्य सरकार असतात, त्याला या चार तालुक्याचं सुद्धा चित्र बदलवण्याची भूमिका ही पुढच्या कालावधीमध्ये नक्कीच त्या ठिकाणी घेतली जाईल. योगेशजी, मी तुम्हाला शब्द देतो की आपल्या मनामध्ये असलेल्या या मतदारसंघाचा विकास, छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना करत असताना अठरा पगड जातींना बाला बलुतेदारांना सर्व धर्मियांना सोबत घेत हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. आणि ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सामाजिक समतेचा ओंकार दिला त्यांचं जन्मगाव आंबोडवे हे सुद्धा आज या सगळ्या परिसरामध्ये आहे. याचा अर्थ सर्व धर्मियांच्या बद्दल मनामध्ये असलेल्या भावना आणि सर्वांना सोबत घेत रयतेचं राज्य कशामध्ये असावं ही जी काही कल्पना साडेतीनशे चारशे वर्षापूर्वी या राजाने देशाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या मुळे त्यावेळेला जे काय पाहायला मिळाली तेच या उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये करण्याची बांधिलकी आमच्या सर्वांची त्या ठिकाणी राहील. शाहीर परिषदेने निवेदन दिलंय, त्या शाहिरांचं मानधन सुद्धा या सरकारने वाढवलं, त्यांचंही मानधन बाई वाढवलं आपल्या सरकारने. आणि अजून काय करायचं असेल ते करण्यासाठी आम्ही सगळेजण इथं आहोत. तुम्ही बोलत जायचं आणि आम्ही देत जायचं. एक दिवस असा येईल की तुम्हाला सांगता येणार नाही इतकं आमच्याकडनं दिलं जाईल. एवढंच आजच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी या ठिकाणी सांगतो. आणि आज रामदासभाई तुम्ही असाल, सूर्यकांतजी असतील, पालकमंत्री तर आलेच, त्यांचे आभार मानतो. परवा अर्ज भरायला सगळेजण होते, तुम्ही त्या दिवशी काही तांत्रिक कारणाच्या येऊ शकला नाही, पण तुम्ही सकाळी तुम्हाला फोन करून शुभेच्छा दिल्या होतात. जा सुनील अर्ज भरायला जा, जा जावई अर्ज भरायला जा. सासऱ्याने जबाबदारी घेतली, हो फोनवरती दिली त्यांनी, आता त्याच्यामुळे खात्रीच आहे दिलेल्या शब्दाची डबल परिपूर्ती होईल, याच्यात माझ्या मनामध्ये तीळ मात्र शंका नाही. याच पद्धतीने आपण महायुती म्हणून पुढच्या कालावधीमध्ये काम करूया आणि आपल्या सगळ्या परिसराचा बॅकलॉग भरून काढण्याच्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्नाची पराकाष्ठा करूया. सात तारखेला घड्याळाच्या चिन्हावरती मतदान करूया, ज्याचा उल्लेख योगेशजींनी या ठिकाणी केला, केदारजींनी या ठिकाणी केला. आतापर्यंत आपल्यापैकी बहुतांनी कधी घड्याळाच्या वरती मतदान केलं आहे, माझ्या पक्षाने केलेलं असेल.
आपल्याला यावेळेला घड्याळावरती मतदान करावं लागेल, मावळला आम्हाला त्या ठिकाणी धनुष्यबाणावरती मतदान करावं लागेल, पलीकडे ज्यावेळेला चिपळूणला शेखर निकमांच्या मतदारसंघामध्ये कमळाच्या वरती मतदान करावं लागेल. पण हे करणं म्हणजे ही वैचारिक बांधिलकी आहे. महाराष्ट्राला आणि देशाला प्रगतीपथावरती नेण्यासाठीच हे सगळं आज एनडीए मजबूत करण्याच्या कामाच्या प्रक्रियेवरती आम्ही सगळेजण एकत्रित आलेलो आहोत. हा एकत्रितपणा भाई जपला तर कोकणातला सदुसष्ट टीएमसी वाया जाणारं पाणी जे गेले अनेक वर्ष आणायचं असं तुमच्या मनामध्ये आहे, त्याला सुद्धा साथ या महायुतीची मिळेल आणि या कोकणाचं नंदनवन जे स्वप्न दीर्घकाळ तुम्ही पाहत आलात ते निश्चितपणे होऊ शकेल.
किती खुर्च्या लावलेल्या असतील सगळ्या?
या सर्वांकष कामासाठी आपले आशीर्वाद मिळावेत एवढी प्रार्थना व्यक्त करतो. आपल्या सर्वांचे आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय युती.
दोन्ही दोन्ही गजात आहेत, पंधरा होणार आहे.
यानंतर सन्मान्य माजी पर्यावरण मंत्री
विचारू काय?
सन्मान्य सुनीलजी तटकरे साहेब, तसेच या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्मान्य उदयजी सामंत साहेब, माजी पर्यावरण मंत्री आणि शिवसेनेचे बुलंद आवाज सन्मान्य रामदासभाई कदम साहेब, तसेच या तालुक्यात या विधानसभेचे कार्यसम्राट आमदार योगेशदादा कदम साहेब, तसेच माजी आमदार सन्मान्य सूर्यकांतजी दळवी साहेब, केदारजी साठे साहेब, मी प्रकाश शिगवण साहेब, भाईसाहेब कोस्टुरे, रमेश दळवी साहेब, संदीपजी राजपुरे साहेब, आदितजी मरशेंडे साहेब आणि घड्याळ या चिन्हावरती बटन दाबून विजयी करण्यासाठी आपण मोठ्या संख्येने आलात. तुमचं देखील मी महायुतीच्या वतीनं आभार मानतो आणि या ठिकाणी आजची ही मंडणगडची प्रचार सभा संपली अशी जाहीर करतो. धन्यवाद.